की आता फक्त दाऊदलाच क्लीन चिट द्यायचं या सरकारचं बाकी आहे. महाराष्ट्र सरकारचं मला वाटतं 11 कोटी रुपये दिल्याने फार त्यांना फरक पडेल अशातला भाग नाही, परंतु महाराष्ट्राला फरक पडू शकतो. योजना सरकारने मोठ्या मोठ्या जाहीर केल्या आहे, त्याला पैसा कुठेही अवेलेबल नाही. आणि संजय राऊत साहेब असं बोलले की आता फक्त दाऊदलाच क्लीन चिट द्यायचं या सरकारचं बाकी आहे. कारण मला असं वाटतं दाऊदलाही काही दिवसात ते देतील, कारण दाऊद बरोबर जास्त संबंध असे नवाब मलिक हे अजितदादाच्या बैठकीत उघड माथ्याने येत आहेत. याच नवाब मलिकांना दाऊदशी संबंध आहे अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतली होती ज्यावेळेस ते उद्धवजींच्या मंत्रिमंडळात होते. आणि याच नवाब मलिकाविषयी मला तुम्हाला आठवत असेल, नागपूरच्या अधिवेशनात मी मुद्दा उपस्थित केल्यानंतर devendra fadnavis आंनी अजितदादांना पत्र लिहिलं होतं. मला वाटतं हे पत्र सुद्धा कचऱ्याच्या टोपलीत गेलेलं आहे आणि म्हणून फार तो दिवस दूर आहे असं मला दिसत नाही. जे राऊत साहेब बोलले ते सत्य आहे. क्रिकेटपटूंचा आदर केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे, त्याचा निश्चित आपल्याला अभिमान आहे. मात्र क्रिकेटपटूंना प्रचंड प्रमाणात सगळं अशा प्रकारे ऑलरेडी BCCI वगैरे मोठ्या प्रमाणावर बक्षीस देत असतात. महाराष्ट्र सरकारचं मला वाटतं 11 कोटी रुपये दिल्याने फार त्यांना फरक पडेल अशातला भाग नाही, परंतु महाराष्ट्राला फरक पडू शकतो. कारण आज आपली स्थिती, शेतकऱ्यांची स्थिती दयनीय आहे. एक एक पैसा आपला अर्थसंकल्प हा अतिशय डेफिसिटचा आहे, तुटीचा आहे. योजना सरकारने मोठ्या मोठ्या जाहीर केल्या आहे, त्याला पैसा कुठेही अवेलेबल नाही. आणि असं असताना आपल्या तिजोरीतून 11 कोटी रुपये देणं चुकीचं आहे.